राजकारणातल्या साधेपणाचा एक अखेरचा श्वास म्हणजे मनोहर पर्रीकर होते. प्रत्येकाला ते नेते कधी वाटलेच नाहीत. माणूसपणाची, साधेपणाची व्याख्या.
राजनीतिक सहकार्याला मुकलो आहे. गेल्या 35 वर्षापूर्वी महाराष्ट्र भाजपमध्ये काम करत असताना माझ्यावर गोव्याची जबाबदारी दिली होती. त्यावेळी मनोहर पर्रीकर, श्रीपाद नाईक, दिगंबर कामत आणि संजीव देसाई हे सगळे त्यावेळी एक टीम म्हणून, तरुण म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्याची त्यांनी सुरुवात केली. मनोहर पर्रीकरांनी अतिशय परिश्रमाने आणि मेहनतीने गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा विस्तार केला. त्यांच्या यशस्वी नेतृत्वामुळेच गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. त्याचबरोबर केंद्रामध्ये मंत्री झाल्यानंतर त्यांनी संरक्षण मंत्री म्हणून देखील अतिशय मोलाची जबाबदारी अतिशय जबाबदारीने सांभाळली. त्यानंतर आवश्यकता पडल्यावर त्यांना पुन्हा एकदा पार्टीने गोव्यात पाठवण्याचा निर्णय घेतला. ते गोव्याचे पुन्हा मुख्यमंत्री झाले. प्रकृती अस्वस्थ असतानाही शेवटच्या क्षणापर्यंत गोव्याचा विकास कसा होईल याकरता सातत्याने ते प्रयत्नशील राहिले. अतिशय स्पष्ट, परखड, प्रामाणिक, भारतीय जनता पार्टीच्या विचाराप्रती निष्ठा ठेवणारे आणि IITमधून उच्च पदवी पास करून झाल्यामुळे त्यांच्या एकंदरीतच कामामध्ये एक विशेष प्रकारची कर्तृत्व नेहमीच सगळ्यांच्या लक्षात आलं. त्यांचा निधन हा आमच्या सगळ्यांकरता खूप मोठा धक्का आहे आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. भरून न येणारं असं हे नुकसान आहे. त्यांची आठवण आम्ही कधी विसरू शकणार नाही. त्यांनी केलेलं कार्य कधी विसरू शकणार नाही. त्यांच्या परिवारावरही देखील हा मोठा धक्का आहे. परंतु मला विश्वास आहे की मनोहर पर्रीकरांनी गोव्यात भारतीय जनता पार्टीकरता आपलं आयुष्य पणाला लावलं आणि सर्वस्व त्याकरता अर्पण केलं. अशाप्रमाणे तिथले सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीची जी काही गोव्यात शक्ती आहे ती कायम ठेवतील, पार्टीच्या वैचारिक विस्तार करतील आणि निश्चितचपणे गोव्यामध्ये पार्टी आपल्या ताकदीवर नीट प्रकाराने उभी राहील. मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देव आणि त्याचबरोबर त्यांच्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची ताकद देव. मी आता लगेच गोव्याकरता निघणार आहे आणि गोव्याला गेल्यानंतर त्यांचं अंत्यदर्शन पण घेणार आहे. हो, नुकतंच आता मी गोव्यामध्ये मोठा पूल बांधला. त्यांनी मला विनंती केली की माझी तब्येत चांगली नाही, हा पुलाचं माझ्यासमोर उद्घाटन व्हावं, तुम्ही यावं. मोठा पूल बांधला आहे पणजीला, त्याच्या उद्घाटनाला आलेत. मी त्यांच्या घरी गेलो, त्यांना बरोबर घेऊन पुलाच्या उद्घाटनाकरता गेलो. खुर्चीत बसून ते आले, त्यांनी शेवटी भाषण पण दिलं आणि त्यांच्या आयुष्यातला तो सगळ्यात मोठा कार्यक्रम झाला. आणि त्याचवेळी त्यांची प्रकृती बघितल्यावर मी म्हटलं की पुन्हा अशा कार्यक्रमात कदाचित ते येऊ शकणार नाही, तेच खरं ठरलं आणि आज ते आमच्यातून गेले आहेत.
साधी राहणी, उच्च विचार असल्याची राजकारणात अभावाने पाहायला मिळतं. मग एकदम साधेपणानं, साधं घर, साधं राहणं.
एकदम साधं आणि अतिशय साधं राहणं, डाऊन टू अर्थ आणि प्रामाणिकपणे काम करणं हे त्यांच्या जीवनाचं वैशिष्ट्य राहिलं आणि त्यामुळे ग्रासरूटवरचा एक प्रामाणिक, सामान्य, साधा कार्यकर्ता हीच त्यांची ओळख पहिलेपासून तर संरक्षण मंत्री होईपर्यंत होती आणि तीच कायम राहील, तीच त्यांची खरी प्रतिमा होती. एक हिंदीत घेऊ.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.